माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विनापरवाना विक्रीसाठी स्वतःच्या जवळ काळविटाची शिंगे बाळगल्याप्रकरणी एकास गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून सुमारे 5 शिंगे हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई 16 जून रोजी दुपारी 2 वाजता सुमारास घडली. काळविटाचे शिंगे बेकायदेशीररित्या विक्री करण्यासाठी एक इसम बाळीवेस येथे येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पथकाने बाळीवेस येथे सापळा रचला तेव्हा एक इसम तेथे आला. सांगण्यात आलेले वर्णन संशयास्पद व हालचालीवरून पथकाने त्याला जवळ केले. झडती घेतली असता त्याच्याजवळ 18 इंच लांबीचे 2, 14 इंच लांबीचे 2 तर 10 इंच लांबीचे 1 असे एकूण 5 शिंगे आढळून आले. खात्री केली असता ही शिंगे काळविटाची असल्याचे लक्षात आले. पथकाने त्याच्याकडे चौकशी केली असता ही शिंगे बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आणण्यात आल्याचे निदर्शनास आले. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांच्या तपास पथकाने ही कामगिरी पार पाडली. या प्रकरणी अजित अविनाश सरवदे वय वर्ष 34, राहणार हब्बोस्ती बुद्धविहार देगाव रोड याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी फौजदारचौडी पोलीस ठाण्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत 1972चे कलम 9, 39, 48, 49 ब, 51 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.